नमस्कार, सहज ज्योतिष या कार्यक्रमात आपले स्वागत आहे. शालिवाहन शके 1947, सिंह राशीचे वार्षिक राशी भविष्य. एप्रिल 2025. घरातील वाद कटाक्षाने टाळा. बोलण्यावर नियंत्रण ठेवा. व्यवसायात कष्टाशिवाय यश मिळणार नाही. स्वभावात स्थिरता ठेवा. व्यसनापासून दूर राहा. खाण्यापिण्यात अतिरेक टाळा. आरोग्य सांभाळा. मे 2025. आपलेच दात आपलेच ओठ, शांत बसणे सोयीस्कर असेल. बेकायदेशीर कामांना नकार द्या. घरापासून दूर राहावे लागेल. जून 2025. विश्वासू व्यक्तींना वेळ द्या. मोह टाळा. जबाबदाऱ्या सांभाळून धाडस करा. पावलोपावली कसोटी आहे. यशस्वी व्हायचे असेल तर धनसंचय करा. जागेचे व्यवहार टाळा. जुलै 2025. कोणालाही मदत करताना आपल्याला नुकसान होणार नाही त्याची काळजी घ्या. आपले विचार इतरांवर लादू नका. विश्वासघाताची शक्यता आहे. वैयक्तिक गोष्टी कोणाशी करू नये. ऑगस्ट 2025. आर्थिक स्थितीचा अंदाज घेऊन पुढे जा. उगाच मोठेपणा करू नका, अडचणीत याल. काही गोष्टी आपल्या हातात नसतात. संताप अनावर होईल, नियंत्रण ठेवा. सप्टेंबर 2025. आनंद देणाऱ्या कामात स्वतःला गुंतवा. इतरांचे बोलणे पूर्ण ऐकल्याशिवाय आपले मत स्पष्ट करू नका. ऑक्टोबर 2025. नेतृत्वाची संधी लाभेल. खोटी स्तुती होईल. आर्थिक गोष्टीत पारदर्शकता ठेवा. गरजेशिवाय खरेदी टाळा, पश्चाताप होईल. नोव्हेंबर 2025. अकस्मात परिवर्तनामुळे नवीन दिशा मिळेल. विद्यार्थ्यांना कठोर परिश्रम आवश्यक आहेत. सहज यश मिळणार नाही. व्यवहारात घाई गडबड नको. डिसेंबर 2025. संकटे येतच असतात, त्यातून शांतपणे बाहेर पडणे आवश्यक आहे. माघार घेऊ नका, छळवणूक होईल. बुद्धिचातुर्याने मार्ग काढा, यश मिळेल. स्वतःच्या चुकांकडे दुर्लक्ष नको.
जानेवारी 2026. शांतता हवी असेल तर वादविवाद करण्यापेक्षा स्वतःला बदला. छोटे प्रवास करा. चुका सुधारण्याने निश्चित फायदा होईल. इतरांची मर्जी सांभाळण्याचा सभ्यपणा टाळा. स्पष्ट उत्तर द्या. फेब्रुवारी 2026. संकटात विचारपूर्वक मदत मागा. संकटे कायम नसतात, पण उपकारांचा आयुष्यभर त्रास होईल. मार्च 2026. स्पर्धात्मक गोष्टीची आवड असल्यास भाग घ्या. विवेकबुद्धीने शत्रूवर मात कराल. छाप पाडण्याचा प्रयत्न करणाऱ्या व्यक्तींचा हेतू जाणून घ्या. हे होते सिंह राशीचे वार्षिक फलादेश. पुढील भागात कन्या राशीचे वार्षिक फलादेश. चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करा ही विनंती. पुन्हा भेटू पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.